हाय गाईज, चला तर सकाळ सकाळी आमच्याकडे खूप छान अशी गावठी मच्छी आलेली आहे आणि हे खरबे खूपच छान लागतात. फ्राय केले ना एकदम क्रंची कुडकुडीत एक नंबर लागतात. तर चला आपण मसाले घेऊया. छान मी स्वच्छ धुतलेली आहे मच्छी. तर लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर, छान असं मीठ, धणा धणा मसाला, तर असं छान असा त्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इकडे ठेवलेलं आहे तेल तव्यामध्ये. तर छान त्यांची मॉलिश करून घेऊ आता चंपी आणि मग लगेचच आपण फ्राय करायचं आहे. चला आपलं तेलसुद्धा आता गरम होणार आहे, तर आपण करून घेऊया मॅरिनेट. तर छान असं चोलून घ्यायचं आहे खरबे. तर झाले आपले मॅरिनेट करून. चला तर लगेच तेल गरम झालेलं आहे, तव्यामध्ये टाकूया आपण छान. तर आपल्याला क्रंची करायचे असल्यामुळे आपण गॅस ठेवणार आहोत मीडियम, फुल गॅस ठेवायची नाही आहे. तर सर्व तवावर मी भरून टाकलेले आहेत छान असे क्रंची आणि कालत्याने आपण छान पलटी मारून घेऊया त्यांना, कारण क्रंची पाहिजे आपल्याला. तर पहा छान असे क्रंची झालेले आहेत. कोणाला रेसिपी आवडली नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. फॉलो करा फेसबुकवर असाल तर आणि सबस्क्राईब करायला पहिलं विसरू नका. तर लवकर करा सबस्क्राईब आणि मग रेसिपी पहा.